अंशतः अनुदानित शिक्षक आणि शिक्षकेतर बंधूंनो, नमस्कार. मार्चमध्ये जेवढं बजेट झालं होतं ते बजेट 100% आतापर्यंत सोडलं. उलट 511ला तर जास्त पैसे सोडले, त्या 3261ला जास्त पैसे सोडले. आता पैसे सोडता येत नाही. आता ही परिस्थिती आहे तरी पण काही जिल्ह्यात अजून पगार नाही, ही आश्चर्याची बाब आहे. त्यामुळे माझी तुम्हाला आता एक विनंती आहे की जे पगार झाले नाहीत आणि जे पुढचे राहिलेले आहेत त्याचा एक कन्सोलिडेटेड अमाऊंट जो आहे तो डायरेक्टर ऑफिसला पुरवणी मागणी करता कळवणं अत्यंत गरजेचं होतं. तो नीट कळवला गेला आहे का नाही ते पहा. जो काही अमाऊंट डायरेक्टर ऑफिसला आला आहे तो अमाऊंट शासनाकडे गेला आहे पुढे लागणाऱ्या पगाराकरता, आणि शासनाकडून ते सगळी कन्सोलिडेटेड माहिती तयार करून ती तयार आहे. ही आता जे अधिवेशन येईल पावसाळी त्याच्यापूर्वी EPC कमिटीकडे जाऊन ती मागणी जशीच्या तशी करून आणि ती मागणी सभागृहाने जशीच्या तशी मंजूर करावी याच्यासाठी मी प्रयत्न करतोय. म्हणजे मग भविष्यात तुमच्या पगाराला फेब्रुवारीपर्यंत अडचण जाणार नाही. बरं, ही अडचण फक्त आणि फक्त 3361, 3261, 0511, 3379, 1901, 1948, H973 याच हेडला आहे, बाकी हेडला नाही. त्यामुळे या सगळ्या हेडचं नेमकं करायचं काय यासाठी मी तडफडीने प्रयत्न करतोय. पण कमीत कमी तुमच्या पे युनिटकडून व्यवस्थित माहिती गेली का नाही हे तर एक वेळा बघून घ्या. ती जर गेली नसेल तर पुन्हा भविष्यात बोंब बाराखड्या आहे. परंतु जी काही माहिती आली आहे तो सर्व निधी मंजूर करून भविष्यात तुमचे पगार करण्याचा प्रयत्न करतो. तो आता तूर्त काय झालाय, आता एकही पैसा नाही. आता कोणाचे नोव्हेंबरचे राहिले, कोणाचे ऑक्टोबरचे राहिले, त्याला आता उपाय नाही. हिवाळी अधिवेशन झाल्यानंतरच आता पैसे येऊ शकतात. किंबहुना जर एखाद्या पे युनिटला जास्तीचे पैसे गेले, ते तिथे पूर्ण वापरले गेले नसतील तर ते पैसे ओढून 9-10 तारखेपर्यंत पुणे कार्यालयातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. त्यातूनही भागत नसेल तर आता उपाय नाही, हिवाळी अधिवेशनापर्यंत वाट पहा. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.